आपले डोसे तयार आहेत. तर डोसे बघण्यासाठी रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी नाश्त्यासाठी सकाळी सकाळी डोसे डोसे बनवणार आहे. त्यासाठी मी काल सकाळी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत टाकली होती. रात्री ते सगळं वाटून ठेवलं आणि पीठ व्यवस्थित आल्याच्या नंतर सकाळीच मी आता डोसे करायला घेतलेत. तर बघा मी इथे डोसे बनवते. इथं डोसे बनवून घेते आणि डोसे बनवतो मी बाकीचे कामं आधी करून घेतले. चटणी बिटणी सगळी रेडी करून ठेवलेली आहे. आता इथं माझे डोसे बनवायचं काम चालू आहे. व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
बोला ना पुढे.
बघा इथं मस्त उडदाचे आणि तांदळाचे डोसे चालू आहे. नाश्त्यासाठी माझे डोसे बनवून झालेले आहे.
बंद कर ना.
आता मी दुसरे कामं करून घेते. तर मी ते प्रथम कपडे बादलीत भिजत घालून ठेवले होते दोन बादल्यांमध्ये आणि दुसरी कामं करत होते तोपर्यंत भांडे लादी, झाडू, काय बाकी सर्व कामं असेल ते सगळे कामं करून घेतली आहे. आणि आता मी कपडे सुकायला टाकून देते आणि झाडांना पाणी पण घालून घेते. बघा इथे मी सर्व झाडांना पाणी घालून घेतले आणि कपडे सुकायला टाकून दिलेले आहे. बाहेर रशीवरती कपडे टाकलेले मी आहे आणि इथं मी दारासमोर भरपूर झाडं लावलेली आहेत. आणि माझे ते कामं झाल्याच्या नंतर मी आता जेवणाला सुरुवात केलेली आहे. भांडी बिंडी सगळी लावून दिलेली आहे आणि इथं मी भाकरी बनवत आहे. बाजूला दूध तापायला ठेवलेलं आहे. इथं मी माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहे. शेवटची भाकर भाजत आहे आणि आता मी पुढचे कामं करते. मग भाकर अशी टम फुगली आहे. बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे मस्तपैकी, एकदम छान बाजरीची भाकरी आहेत. आता माझा स्वयंपाक बनवून झालेला होता. आता मी ब्लाऊज कटिंग करायला घेतलंय. ब्लाऊजवरती मी मार्किंग करून घेतले आणि ब्लाऊज कटिंग करून घेतलाय. ब्लाऊज कटिंग झाल्याच्या नंतर माझ्याकडे कस्टमरची साडी होती, तिला फॉल बेडिंग करायचं होतं आणि ब्लाऊज शिवायचं होतं. तर मी ती साडी तुम्हाला दाखवते. बघा एकदम चांगली साडी आहे, भारीवाली गुलाबी कलरची साडी आहे.
आहे पदर पूर्ण भरलेला आहे पदर.
हा पदर आहे, पदर पण एकदम मस्त असा भरलेला आहे. साडी पण फुल भरलेली आहे.
साडी आहे अशी पूर्ण
एकदम अशी छोटी छोटी बुट्टी आहे त्याच्यावरती.
कुठलं
खालच्या साईडने मोठी डिझाईन आहे.
ओके.
पदराला पूर्ण भरलेली आहे. खालच्या साईडने पण बुट्टी आहे आणि थोडासाच लपेटा आहे प्लेन, इथपर्यंत भरलेली आहे.
आणि आहे लपेटा.
कपडा एकदम छान आहे, काठ पण एकदम मस्त आहे.
चलो ओके.
चला तर मग आता आपण दुसरी साडी बघूया. त्याच कस्टमरची साडी आहे. ही साडी आहे डेलिव्हरीसाठी ऑरेंज कलरची.
सैयारा तू तो बदला नहीं रे.
मग हिला पण लेस आहे.
ऑरेंज कलरची साडी आहे,
जिंदगी का सैयारा तू तो बदला नहीं रे मौसम ना.
एकदम सॉफ्ट कपडा आहे. आणि हिचा पण मला ब्लाऊज शिवायचा आहे, तर मी ब्लाऊज कटिंग करून घेणार आहे. ब्लाऊज याच्यामध्ये प्लेन आहे बघा, ऑरेंज कलरचा ब्लाऊज आहे, प्लेन आहे ब्लाऊज.
सगळे फॅन चालू म्हणून
आता मी ब्लाऊज कटिंग करून ब्लाऊज शिवून घेणार आहे. बघा हा आहे ग्रीन कलरचा ब्लाऊज, स्काय कलर बोलता येईल याला.
कडू दे.
याला पण मी मार्किंग करून घेतले आहे आणि ब्लाऊज कटिंग करून शिवून घेतलेला आहे. हा समोरचा भाग पुढून लेस लावलेली आहे आणि आहे हा पाठीमागचा भाग. ब्लाऊज कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आता ही आहे माझी डेली वेअरसाठी साडी, मला एक माझ्या मैत्रिणीने आणली होती. बघा तिचा पण मला ब्लाऊज शिवायचा आहे, तर ते दाखवते मी. बघा ही साडी कशी आहे मला नक्की कमेंट करून सांगा. ही साडी माझीच आहे, साडी माझीच आहे. ही पण साडी सिंपल आणि पातळ डेली वेअरसाठी एकदम मस्त आहे.
हे आहे ब्लाउज पीस.
आणि आहे हा ब्लाउज पीस. आता मी ब्लाउज पीस कटिंग करून घेते.
साठ साठ का.
मी हिचा ब्लाऊज कटिंग करून घेते आणि ब्लाऊज कटिंग करून मी शिवून घेणार आहे. डेली वेअरच्या साड्यांना ब्लाऊज एकदम कमी असतात आणि ते क्रॉस असतात, एकदम सरळ नसतात. आता माझा ब्लाऊज इथं कटिंग झालेला आहे आणि आता मी तो शिवून घेणार आहे. तर मी अस्तर कटिंग घेतली, अस्तर घेऊन मी अस्तरवरती मार्किंग करून घेते. इथं मी अस्तरवरती मार्किंग करून घेतलेली आहे.
आता काय विचारलं होतं मला नाही आठवत. काहीतरी विचारलं होतं.
आता मी ब्लाऊज कपड्यावरती ठेवून, ब्लाऊज पीसावरती ठेवून कटिंग करून घेते.
तू काय विचारलं होतं ते सांगा ना. सांग.
दोन आरबीआयची सात किलो होते.
हा, इथं ब्लाउज पीसवरती ठेवून घेतलं. आता हे कटिंग करून मी ब्लाऊज पण शिवून घेणार आहे.
हा, मग पाहिली मागून.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.